हाय, हॅलो, नमस्कार. मी Ashwini Shelke blouse design या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण ब्लाऊजला piping किंवा गोट कसं करायचा ते बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, इथपर्यंत माझा ब्लाऊज पूर्ण स्टिच करून झालेला आहे. शोल्डरपर्यंत शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आपल्या हुक आणि लूपची पट्टी दोन्ही एकसारख्या झालेल्या आहे का ते पण एकदा चेक करून घ्यायचे आहे. ते एकदा चेक करून झाल्याच्या नंतर आता आपण गोट कसा करायचा ते बघणार आहोत. ब्लाऊज कट करून झाल्याच्या नंतर जेही काही आपला ब्लाऊज पीसचा जो कपडा उरतो त्या कपड्याच्या आपल्याला तिरक्या पट्ट्या काढायच्या, म्हणजे क्रॉसमध्ये आपल्याला पट्ट्या काढायच्या आहे गोटसाठी. त्या एक एक इंचाच्या अंतरावर एक इंचाचे म्हणजे पट्टी काढून आपण ती एकदम क्रॉसमध्ये कापायची आहे. सरळ पट्टी काढायची नाही. सरळ पट्टी काढली की तिथे आपला गोट उलटा पडतो. त्याच्यामुळं तो फ्लेक्झिबल कपडा राहिला पाहिजे, त्यामुळे आपण इथे तिरक्या पट्ट्या काढणार आहोत. या पद्धतीने आपण हे बघा, कपडा स्ट्रेच झाला पाहिजे. या पद्धतीने कपडा स्ट्रेच झाला का आपला गोट एकदम छान आणि व्यवस्थित भरदार गोट येतो, चपटा पडत नाही किंवा उलटाही पडत नाही. या पद्धतीने मी दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत तिरक्या आणि त्या एकमेकावर ठेवून जोडून घेतलेल्या आहेत. आता एकमेकावर ठेवून जोडून घेतल्याच्या नंतर एका बाजूने मी पाव इंचाचं मार्जिन ठेवून ही एक बाजूने पट्टी फोल्ड करून ठेवलेली आहे, जेणेकरून तिचे धागे वगैरे निघणार नाहीत. या पद्धतीने आपल्याला सावकाश ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. बघा तर अशा पद्धतीने आपली ही पट्टी तयार होते आणि ही पट्टी खाली टाकल्यानंतर बघा ना मैत्रिणींनो, कशी अशी गोलाकार आकारामध्ये दिसते. त्यामुळे आपण ज्या पद्धतीने ब्लाऊजवर ही पट्टी शेप देणार आहोत त्या पद्धतीने ही पट्टी आपली वळली जाते. आता बघा, सुरुवातीला मी इथे जोडताना थोडा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि फोल्ड करून घेतल्याच्या नंतर पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला ही पट्टी सावकाशपणे जोडून घ्यायची आहे. हळूवारपणे जोडायची, ओढून जोडायची नाही, एकदम सैल हाताने जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तिरकी जेव्हा आपण पट्टी काढतो ना तर आपले गोट आहे ना शक्यतो उलटा पडतच नाही. आणि तुम्ही जेव्हा सरळ पट्टी काढून त्याचा गोट केला जातो तर तो थोड्या प्रमाणात का होईना तिरका होतो किंवा चपटा पडला जातो. अशा पद्धतीने आपल्याला हा जोडून घ्यायचा आहे आणि इकडची बाजूही आपल्याला पूर्ण पॅक करून मुडपून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि एक्स्ट्राचे कुठे धागे वगैरे जे निघलेले असतात ते पण आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि एकसारखं हे धागे वगैरे सगळे काढून घ्यायचे आहेत साईडने जे निघालेले आहेत ते. आता अशा पद्धतीने आपला ही एक बाजूने आपल्याला ही पट्टी जोडून झालेली आहे. आता पुढे बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने आपल्याला ही piping करून घ्यायची आहे. तर पूर्ण ती पट्टी एका हाताने असं दोन्ही एक हात खालच्या बाजूने एक हात वरच्या बाजूने पूर्ण गोल कपडा फिरवून घ्यायचा आहे. तो आतला कपडा पण त्या पट्टीमध्ये आला पाहिजे अशा पद्धतीने. आणि या पद्धतीने जोडला की आपला आपली piping किंवा गोट उलटा पडत नाही आणि एकदम भरीव तयार होतो. आता या पद्धतीने बघा, मी एका हाताने इकडून धरून आणि दुसऱ्या हाताने खालची बाजू पूर्ण त्यात फोल्ड करून हे बघा या पद्धतीने एकदम सावकाश पद्धतीने करायचं आहे गोट. आणि शिलाई करताना आपण जिथून पट्टी सुरुवातीला जोडली होती त्याच खाचेमध्ये आपल्याला ही शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग एकदम प्रॉपर दिसते आणि व्यवस्थितही गोट दिसतो आपला. या पद्धतीने आपली ब्लाऊजचे हळूवार पद्धतीने आपल्याला हा गोट तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने एकदम सावकाश करायचा आहे, कोणतीही गडबड करायची नाही आहे. या पद्धतीने बघा एकदम प्रॉपर आपला गोट तयार होतो, कुठेही आपला गोट तिरका किंवा उलटा पडत नाही आहे. तुम्हाला मी पुढे दाखवेलच आपला गोट कसा तयार होतोय. या पद्धतीने बघा एकदम हळूवारपणे सावकाश, एकदम सावकाश घ्यायचा आहे आणि जिथं या पद्धतीने हळूहळू हळूवारपणे करायचं आहे. या पद्धतीने आपला गोट इथे तयार होतो आणि सुरुवातीला आपण जे फोल्ड कपडा केलेला होता तो आहे तसाच फोल्ड ठेवून आपल्याला ही प्रॉपर त्याची फिटिंग करून घ्यायची. या पद्धतीने बघा आपला गोट चपटा किंवा उलटा पडत नाही ना, आतमधनं देखील फिनिशिंग बघा तुम्ही ब्लाऊजची, जास्त काही कपडा पण उरत नाही आणि एकदम व्यवस्थित प्रॉपर दिसतंय. बघा फिनिशिंग आपली किती व्यवस्थित आलेली आहे. या पद्धतीने आपला blouse got तयार होतो. तर मैत्रिणी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.